पालक शिजवून घेतला, थोडासा वाफवून घेतला. त्यानंतर हा हिरवी मिरची, लसूण आणि जिरं बारीक करून घेतलं आहे. गरगटी भाजी पालकची बनवणार आहे. आता काय करणार आहे, हा मसाला काढून घेणार आहे आणि त्याच मिक्सरच्या भांड्यात हा पालक आहे तो जरा मिक्सरवरून बारीक करून घेणार आहे. हे बघा, हा मसाला काढून घेतला मी हिरवी मिरचीचा आणि हा पालक आहे तो बारीक करून घेतलेला आहे. थोडं बंद चालू बंद चालू असं मिक्सरचं बटन करून घेतलेलं आहे, कारण त्यात पाणी थोडं तरी राहतंच. मी काय एवढं चाळणीनं गाळून वगैरे घेतलं नाही, फक्त ज जरासं वाफ जाऊन द्यायची आणि मग मिक्सर लावायचं. आता <clears throat> कढईमध्ये फोडणी देणार आहे. हळद घालायची, थोडंसं जिरं, हा मसाला आणि त्याच्यामध्ये ही ग्रेव्ही घालायची आणि जे शिजवलेलं पाणी आहे ते लागलं तर थोडंसं टाकायचं. मसाला पहिल्यांदा भाजला आहे, मसाला भाजला आहे तर ही ग्रेव्ही टाकते त्याच्यामध्ये. अशी एकदम सुकीसुद्धा तुम्ही बनवू शकता, टिफिनला वगैरे द्यायची असेल तर. मीठ टाकायचं आहे त्याच्यात अजून. भाजी झालेली आहे, त्याच्यामध्ये मी मीठ, शेंगदाण्याचं कूट वगैरे घातलं आहे. अशी दिसते.
तर रेडी झाली आहे भाजी आता. तर पालक गरगटे अशी बनवली. पालकची भजी पण आपण बनवतो, पालक पुरी पण बनवतो. पण संध्याकाळच्या मेन्यूसाठी हे दोन माणसांसाठी ठीक आहे. मग आत्ता मी तेवढीच केलेली आहे. पालक जास्त शिजवायचा नाही, नाहीतर मग तो कडू लागतो. नुसता वाफवून घेतलेला आहे थोडासा. आणि रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. आणि तुम्ही कशी करता भाजी ते पण मला सांगा कमेंट सेक्शनमध्ये. बाय.